जिल्हा परिषदेच्या शाळेत विद्यार्थ्यांनी शैक्षणिक प्रवेश घ्यावा, चंद्रकांत भाट. राजाराम विद्यालयातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप. जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळांमध्ये गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळत असते. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधला जातो. यामुळे पालकांनी विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी आपल्या पाल्याचा प्रवेश जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत घ्यावा, असे आवाहन राजाराम विद्यालय नंबर दोनच्या शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य चंद्रकांत भाट यांनी केले. येथील राजाराम विद्यालयात इयत्ता पहिली व चौथीच्या विद्यार्थ्यांच्या पालकांचा मेळावा आणि विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप असा संयुक्त समारंभ संपन्न झाला. यावेळी चंद्रकांत भाट बोलत होते. समारंभाचे प्रमुख पाहुणे म्हणून युवा उद्योजक अभिजित माने, माजी उपनगराध्यक्षा करुणा कांबळे यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत इयत्ता पहिली व पाचवीमध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. शाळेच्या मुख्याध्यापिका नीता चव्हाण, शिक्षक सुनंदा पाटील, सनी सुतार यांनी उपस्थित पालकांना जिल्हा परिषदेच्या शाळेत देण्यात येणारे शिक्षण, भौतिक सुविधा, विद्यार्थ्यांची प्रगती याविषयी मौलिक मार्गदर्शन केले. शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सर्जेराव कांबळे यांनी विद्यार्थ्यांनी जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत प्रवेश घेऊन शासनाकडून देण्यात येणाऱ्या सुविधांचा लाभ घ्यावा, असे आवाहन केले. या समारंभात शालेय व्यवस्थापन समितीच्या उपाध्यक्षा शीतल जगदाळे, सदस्य प्रियंका इंगळे, मारुती जाधव, दत्तात्रय पुजारी, शिक्षक त्रिशला एळगुडे, मीनाक्षी हेगन्ना यांच्यासह पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.